नमस्कार मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आहे सोनारपाड्यामधल्या अ, सोन्याच्या दावणीला, अर्थात सोन्या पन्नास पन्नास, अर्थात जयेशदादा पाटील, सोनारपाड्याचा सोन्या. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांनी खरोखर या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक सोन्याचे दिवस, स्वतःच्या नावाला सोन्याचे दिवस आणले, तो म्हणजे आपला सोनारपाड्याचा सोन्या. पण हे सगळं करता करता खूप हिंदकेसरीचे त्यांनी किताब पण पटकवले आणि त्याचबरोबर एक अ, त्याच्या आयुष्यातला तो एक क्षण होता, तो म्हणजे अ, जेव्हा त्याच्या पायाला लागलं तेव्हा थोडं काहीतरी थांबलं, पण ते होऊन पण त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामनामध्ये, सगळ्या बैलप्रेमींच्या मनामध्ये स्वतःचं स्थान अढळ ठेवलेलं आहे. पण हे करता करता आपण एक म्हणतो ना की अ, मी थकलो नाही, मी अजून पण तरुण आहे, त्याच्यातलाच आपला सोनारपाड्याचा सोन्या. तर एकंदरीत सोन्याच्या तर दररोजचं जीवनमान काय चालू आहे आणि एक नुकतंच आपण एक सातारवाला आद्या, एक आपले जे युट्यूबर मित्र आहेत, त्यांनी एक पत्र लिहिलंय सोन्या आणि आपला बकासुर त्यांची अ, भावाभावांची भेट कशी घडून येईल त्या पत्राच्या माध्यमातून त्यांनी एक साथ घातली आहे. ती साथ काय घातली आहे, त्याच्या मागची त्याची संकल्पना काय होती, ते काय होतं, ते आपल्याला सगळं अ, जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी सोनारपाड्यात आलोय. तर चला जाऊया आपण, सोन्याला तर भेटलोय, त्याचबरोबर आपण आता अ, मुलाखत घेऊया. माझ्याबरोबर आहेत सातारवाला आद्या आणि त्याचबरोबर संकेत दादा गायकर, अर्थात आपल्या सोन्याचे केअरटेकर. म्हणजे जेवढं सोन्याला जवळून कोणी बघितलं असेल ना तर संकेत दादांनी. संकेत दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात पहिला प्रश्न माझा अ, संकेत दादा तुमच्यापासून, सोन्याची तब्येत आता कशी आहे?
सोन्याची तब्येत ठीक आहे, फक्त त्याचा पाय त्रास देतोय आणि पाय डावा पाय उचलून ठेवतोय आणि उजव्या पायाला गाठ आहे. बैल ओके आहे, फक्त पाय साथ देत नाही रे बैलाला.
ओके. बाकीचं त्याचं दररोजचं खाणं पिणं?
दररोजचं खानापिना सर्व रेग्युलर जे टीप वगैरे सर्व चालूच आहे.
बरोबर.
खानापिना सर्व चालू आहे बैलाचा.
अ, तर मित्रांनो, अ, आदेश अर्थात सातारवाले आद्या, नमस्कार.
नमस्कार.
जे पत्र लिहिलं आणि त्या पत्रामधून अख्ख्या महाराष्ट्राने त्या पत्राची अशी चर्चा केली की खरोखर ही जोडी पळाली पाहिजे. शेवटी म्हणतात ना, मुका जनावर आहे, बोलता येत नाही, पण ते त्या पत्राच्या माध्यमातून तुम्ही ते अ, सगळ्या महाराष्ट्राला ऐकवलंय. काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
कसं असतं की विचार सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि विचार तुम्ही कुठला करता आणि कसा करता हे सगळ्यात महत्वाचं असतं. मी सहज बसलेलो, माझ्या वॉलपेपरला सोन्याचा माझा फोटो आहे आणि मी असंच बघत बसलेलो. तर माझं कसं असतं की मी जास्त लाईव्ह बघत नाही, म्हणजे कुठेतरी सेमी किंवा फायनल असं मैदानाचं लाईव्ह बघत असतो मी, कंटिन्यू लाईव्ह नाही बघत. तर ना लाईव्हला एक दोन तीन कमेंट बघितल्या मी, म्हणजे क- ठराविक त्या कमेंट ना की सेम आल्या, म्हणजे त्या कमेंटमध्ये कुठेतरी मला साम्य वाटलं की बाबा ह्या मैदानात सोन्या आणि बकासुर पाहायला पाहिजे होते की अंतर झालं असतं गाडीला किंवा ही गाडी खूप सुंदर पाहिली असती. आणि कुठेतरी मला ते लगेच कॅच झालं की अरे गुरु शिष्य, ज्या वेळेस सोन्या आणि बकासुर ही गाडी पाहिली त्याच्यानंतर बकासुर चर्चेत आला.
किंवा ती गाडीच फार सुंदर पळाली होती. आणि तुम्ही जर ती गाडी पळताना जर बघितली ना की काय म्हणजे बघा ना की एवढ्या मोठ्या पल्ल्याचा बैल असून सुद्धा म्हणजे बकासुर त्याच्या गळ्यात पळतो आणि त्या गाडी एक नंबर करते. आणि ऐतिहासिक मैदानात ऐतिहासिक जोडी म्हणजे एक नवा आणि एक जुना, एक गुरु आणि एक शिष्य. म्हणजे कसं असतं की बघा पैलवानाचा वस्ताद आणि पैलवान कुठंतरी जमीन आसमानचा फरक असतो.
बरोबर
वस्ताद आणि पैलवान एकत्र खेळणं आणि ते कुठेतरी जुळून येणं, ती कुस्ती होणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर.
आणि ती कुस्ती झाली आणि मला परत असं वाटलं की बाबा कुठंतरी ते एकत्र पळता नाही, कारण आता सोन्याचं तुम्ही बघताय की त्याला एक त्याचा जो त्रास त्याला आहे तो कोण समजू शकत नाही. आणि कसं होतं की त्याला तेच माहित असतं की बघा आता एक माणसं म्हणतात की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. सोन्याला जो होणारा त्रास आहे ना तो त्यालाच व्यक्तिगत माहित की त्याचा, हा तेच ना, म्हणजे बघा ना की तुम्ही त्याला होणारा त्रास आहे तो त्यालाच माहिती आहे, आपण फक्त बोलणार.
आता मला ह्याच गोष्टी आता विचारायच्या आहेत मला. अ,
मग मला एक असं कुठंतरी वाटलं की त्याच्याविषयी एक आपण ना लोकांपर्यंत पोहोचवावं की खरं त्याची अपेक्षा आहे की त्याला त्या दोघांची एकदा भेट व्हावी.
बरोबर
आणि सोन्या बकासुर समजा ते समोरासमोर जरी आले ना तरी त्यांना एक व्यक्तिगत समाधान असेल. बघा आपण माणसं आहे, ते पण जनावर, त्यांना पण एक कुठंतरी असणार की बाबा एवढ्या दिवसाची भेट झाली, त्यांना पण एक म्हणजे फिलिंग्स आहेत ना, फक्त त्यांना बोलता येत ना हाच विषय.
बरोबर बरोबर
मग त्यांच्या थ्रू आपण बोलतो ना तर काय बोलावं हे पण समजलं पाहिजे.
बरोबर.
मग मला अशी भावना वाटली की सोन्याकडून, मी कायम सोनार पाड्याला येत असतो, महिन्यात एक तरी माझा राऊंड असतो. मग सोन्याला असं वाटलं की बाबा त्याची आहे इच्छा, त्याला भेटायचंय, किंवा बकासूरला पण असं वाटलं की सोन्यासोबत भेटायचंय, मग ते भेट आपण घडवून आणणार आहे.
येस.
हा
मला आता ह्याच गोष्टीवरून विचारायचं की अ, एका टायमिंगला संकेत आपल्या सोन्याला म्हणजे मैदान बरोबर बकासुर बरोबर पण सोन्या पळालाय, पण त्याचबरोबर एक अ, टीकेचा पण सूर होत होता, ही गाडी अशी पळाली तशी पळाली. पण तेव्हाचा तेव्हाची गोष्ट वेगळी आणि आता आपल्या जेव्हा सोन्याला जेव्हा पाहायला लागलं काय वाटतं? म्हणजे म्हणतात ना आपल्याला समय के साथ चलो आपण म्हणतो, पण म्हणतात ना अभि आता त्याचे बसण्याचे दिवस आहे, वय झालंय, काय सांगू शकतो या सगळ्या गोष्टीबद्दल?
वय झालं. अं, पहिला तर आदेशचे धन्यवाद देईन, कारण की आदेशने जो पत्र लिहिलाय ना चा- त्याच्यावर लोकांचे खूप प्रतिक्रिया आल्या की सोन्या बकासुर एक म्हणजे सोबत दिसले पाहिजे किंवा फेरा काढला पाहिजे. तर हा योग लवकर येईल, कारण की जर बकासुर आ- म्हणजे मुंबईमध्ये जेव्हा येईल तेव्हा आदेशने मोहिलशी म्हणजे बोलणं केलं की कधी आले तर या शेडवर म्हणजे गोट्यावर कधी आणा, आणि म्हणजे लोकांना बकासुर आणि सोन्या पल पलताना तर लवकर दिसणार नाही, कारण की पायाला त्रास आहे, पण एकत्र तर दिसतील.
एकत्र यायला पाहिजे.
हा, एकत्र तर दिसतील. आणि राहिला प्रश्न सोन्या आता रिकवर होईल ना होईल ती नंतर जेव्हा रिकव्हरी होईल तेव्हा सोन्या आणि बकासुर पलताना नक्की दिसतील.
तर संकेत, मला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की सोन्या आणि बकासुर हे सदैव पळत राहिले आणि क- पण परंतु एक क्षण असा होता की त्या टायमिंगला सोन्याच्या पायाला लागलं. अ, शर्यत शौकीन आपले जेवढे लोक आहेत त्यांना पण सगळ्यांना हळहळ झाली की सोन्याच्या पायाला असं झालं सगळ्या गोष्टी. पण हे करत पण अ, जयेश पाटील सोनारपाड्याचा सोन्या आणि त्यांच्या सगळ्या परिवाराने अख्ख्या महाराष्ट्राला नाराज नाही केला. कुठल्या बाबतीत नाराज नाही केलं की बैल कसाही असू दे पण तो सगळ्यांच्या भेटीला गेला पाहिजे मैदानामध्ये. पण एक तू केअरटेकर आहेस, तुला काय वाटत होतं की खरं खरं बाबा त्या बैलाचा आता पायाला लागलाय, काय वाटत होतं तुला?
जेव्हा आम्ही भुकुमच्या अड्ड्याला गेलेलो तेव्हा बकासुर सोबत सोन्या पहिल्यांदा पळाला.
हम्म.
तर तिथे बैलाची आम्ही गाठ बघितली तर असं म्हणजे रावलं नाही की आपला बैल एवढा नाव करतोय आणि बैलाला त्रास होतोय, ते आम्हाला असं बघवलं नाही.
हम्म.
तर आम्ही बैल इथे मुंबईला आणला आणि त्याच्यावर असा कोणताच डॉक्टर नाही महाराष्ट्रामध्ये की त्याला दाखवला नाही बैल. अं, बैलाला ट्रीटमेंट चालू केली, सर्व बैलाला अं, गरम पाण्याने शेकवणे बोला, मीठ अं, भुकटी वगैरे हे सर्व बैलाला सर्व उपाय केले, म्हणजे जे आयुर्वेदिक होते ते उपाय केले. आणि आ- जेवढे डॉक्टर आहेत ना मुंबई वगैरे सातारा तेवढ्यांना सर्वांना आम्ही दाखवला, पण ते काही प्रयत्नांना यश आम्हाला आला नाही. पण त्याच्यानंतर आमची एक अपेक्षा होती बैलाकडनं की आम्हाला एक बिनजोड खेळायची आहे. पायाला तर त्रास होताच, पण अपेक्षा पण होती आम्हाला. बैलांनी ती बिनजोड केल्यानंतर आम्हाला बैलांनी नाराज नाही केला आणि ते दाखवून दिला की किती पण दुखापत झाली तरी तुमची मान मी खाली खाली म्हणजे येऊन नाही देणार.
खाली करू नको. बरोबर. ते ऑस्ट्रेलियाचे जे प्रकरण होतं म्हणजे अं, म्हणतात ना की शेवटचा उपाय म्हणजे आपल्याला आपला देश सोडून कोणाला बाहेरगावी घेऊन जायचं आहे.
ते कसं झालं, अं, बैलाच्या पायाला गाठ आहे आणि त्या गाठीचा उपाय आपल्या इथे म्हणजे आपल्या इंडियामध्ये तर कुठेच नाही ती मशिनरी, ती मशिनरी आहे ऑस्ट्रेलियाला.
ओके.
तर त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाला नेण्यापर्यंत ते शक्य होऊ शकत नाही, कारण की बैल आपण इथे कुठे पण असताना जर इंडियामध्ये तर आपण शंभर टक्के नेला असता.
दादांनी तयारी दाखवली. घेऊन गेला असता.
आणि त्याच्या गाठीसाठी खूप प्रयत्न केले, ऑपरेशन पण केला असता, पण ते नंतर सक्सेस होईल नाही होईल त्याच्यामुळे तो ऑपरेशन केला नाही.
नाही.
आणि आता सुद्धा बैलाला ट्रीटमेंट चालू आहे.
ओके. तुला असं काय वाटतं की खरोखर म्हणजे आता दररोज लोक येतात, अं, सोन्याला बघायला येतात, प्रत्येकाला प्रत्येक अं, जे आपले बैलप्रेमी आहेत सगळे ते म- काय म्हणतात की खरं बैल आप- आपला सोन्या कधी आम्हाला दिसेल मैदानामध्ये, काय दिसेल त्याच्याबद्दल सांग.
लोकांची सर्वांची इच्छा आहे की बल बैल पळायला पाहिजे, पण आपल्या डोळ्या देखील सर्व त्याला त्रास होतोय तर आपण पळवणं हे चुकीचे आहे.
हम्म. सगळं दिसतंय.
त्याच्यामुळे बैल आपण पळवत नाहीये आणि लोक येतात फोटो काढायला, तर ते पण असे बोलतात की म्हणजे जेव्हा तुम्ही समोर येऊन बघाल ना बैलाची म्हणजे काय अवस्था आहे, तेव्हा तुम्ही स्वतःहून बोलणार की बैल नाही पळवला पाहिजे.
बरोबर. आदेश, मला एक गोष्ट सांग, त्या पत्रामध्ये एक क्षण हो- असा होता की खरोखर अं, सगळ्यांनी अं, म्हणजे आपण एवढा वर्ष तो दोघं जण पळाले, पण आता कुठेतरी ते दोन्ही या दावणीला दिसले पाहिजे. एक त्याच्यामध्ये एक मेन्शन होता, काय होता तो, ते ते एक्झॅक्ट काय आहे, ते तुला काय म्हणायचं त्याच्यामध्ये?
हा कसं म्हणायचं माहितीये का मला, आता सोन्या कुठे जाऊ नाही शकत.
हम्म.
म्हणजे बघा, त्याला आता नेणार तुम्ही प्रवास करून परत त्याला पुन्हा त्रास होणार. समजा त्याला मुळशीला किंवा ह्या दोघांची भेट करून आणली, किंवा समजा आता मैदानात त्याला प्रमुख म्हणजे आकर्षण वगैरे आपण बोलवतात, सोन्या कुठे जाऊ नाही शकत. पण बकासुर शंभर टक्के सोन्याच्या भेटीला येऊ शकतो.
बरोबर आहे.
आणि हे रिअल आपण करू शकतो. दोन्ही मालकाचं, दादांचं माझं घरचं रिलेशन आहे, तसंच मोहिलचं आपलं सुद्धा घरचं रिलेशन आहे. मग मी त्यांना एक कॉल केला पहिल्यांदा पत्र करायच्या आधी की बाबा मला असं वाटतं की तू बैल घेऊन तुम्ही या सगळे पोरं आणि एक ज्यावेळेस तुमची मुंबईला शर्यत असेल त्यावेळेस तुम्ही सोन्याच्या बाजूला बकासूरला आणून बांधा एक थोडा वेळ, किंवा ते दोघं एकत्र मला बघायचे आहेत आणि सगळ्या महाराष्ट्राला बघायचे आहेत. तर ते म्हणले की शंभर टक्के शक्य होईल, ज्या आपण वेळेस बकासुर मुंबईत येणार त्यावेळेस सोन्याच्या भेटीला येणार आणि ही भेट मी शंभर टक्के घडवून आणणार. आणि त्याच्यानंतर मग मी ते लिहिलं. आणि तुम्ही खरं बघा की गुरु आणि शिष्य तुम्ही शब्दानं शरीरानं वेगळे होते, पण नातं हे आयुष्यभर असंच राहील. कारण कुठंतरी एक इतिहास असतो ना, तो कधी पुसला जात नाही. आणि ह्या दोघांचा असा हा ना सोनेरी अक्षरातला इतिहास. मग ते आपण लिहिताना कमी पडेल, कारण मला बऱ्याच कमेंट आहेत बघा की हे पत्र आयुष्यभर कधी पूर्ण होणार नाही, नाहीच होणार पूर्ण ते. कारण कसं असतं की लिहिणारा किती लिहितो त्याच्यावर राहतं, पण इतिहास किती आहे हे त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट असते.
बरोबर आहे.
आणि सोन्याचं तसंच आहे की त्याच्याविषयी जेवढं पण बोलाल ना मी तेवढं कमीच आहे, त्याच्याविषयी जेवढं पण लिहिल तेवढं कमी आहे, ज्याच्याविषयी जेवढं मी सांगेल लोकांना तेवढं कमी आहे. पण मला असं मनातनच वाटलं की बाबा ही जोड आहे ना पुन्हा कधीतरी एकत्र दिसावी.
बरोबर आहे.
कारण पळण्याचं तुम्ही बघताय आता की त्याचं कसं हे आहे, मग रिएक्शन पळण्याची नाही पण भेटण्याची शंभर टक्के. आणि त्याला कुठंतरी असं वाटतं की बाबा त्यानं यावं, मला भेटावं, त्याला बोलता येत नाही म्हणून तुम्ही त्याला शब्दातनं तुमच्या तुम्ही व्यक्त करू शकता आणि ती भेट घडवून आणू शकता.
हम्म.
लोकांचं कसं आहे माहितीये का, जे तुम्हाला जमतंय ना ते तुम्ही करा, माझं असं म्हणणं आहे. म्हणजे वैयक्तिक मी बघा, मी फक्त नाम मात्र आहे, भेट घडवून आणणं हे कुणाचं काम असतं, त्यांनी त्यांनी ते केलं पाहिजे.
बरोबर.
आणि ते झालं बघा, हे पत्राच्या माध्यमातूनच नाही, त्याच्या आधीच दादांनी म्हणजे दोघांनी मालकाचं बोललो, मी दादांना बोललो, दादा म्हणले माझं काहीच नाही, मी बघा मी माझ्या कधी डोक्यात पण आलं नव्हतं. दादा म्हणतात तुलाच कुठनं सुचतं काय माहित. मग दादा मला म्हणले की कधी पण स्वागतच आहे त्याचं आपल्याकडे.
बरोबर. येस.
आणि त्याने सुद्धा मोहिल शेटने सुद्धा म्हणजे प्लस प्रतिक्रिया दिली की बाबा होय, आम्ही आलो की येतो, काहीच हरकत नाही, कुठं लांब आहे आणि आसपासच मैदान भरतात की डोंबिवली हा मध्य म्हणजे केंद्रबिंदू इथला मुंबईचा, आणि इथं यायला काहीच हरकत नाही.
बरोबर.
मग ते प्लसच झालं. आणि खरंच हे सोन्याचं पहिलं नाही, दुसरं पत्र आहे कदाचित, आणि सगळ्याच पत्राला प्लस पॉईंट आले.
करेक्ट.
आणि मला असं वाटतं की त्याचं नाव घेता की नाही बाबा कधी वाईट कमेंट आली मला, आणि ती एक त्याची वेगळीच ऊर्जा आहे, ते सांगू शकत नाही, शब्दातच नाही व्यक्त होऊ शकत की त्याला बघितल्यावर किंवा त्याच्याविषयी बोलल्यावर काय होतं.
येस. संकेत, अ, चतुर्थ हिंद केसरी सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास ह्या ज्या पदव्या आहेत त्याच्यापेक्षा बैल आपला किती पळतो मैदानामध्ये ह्याला महत्व आहे. असं कधी तुझ्या बाबतीत झालेला की त्या टायमिंगला हिंद केसरी आपण हा शब्द ऐकतो सारखा सारखा, आपला बैल जेव्हा मैदानात पळतो ते ते आपल्यासाठीच महत्वाचं आहे. तुला काय वाटतंय?
अं, हिंदकेसरी मला वाटतं बैल एकाच वर्षात चार वेळा झालाय. जेव्हा बंदी होती तेव्हा बैल जास्त करून बिनजोड खेळत होता आणि त्याचा जवानीचा काल मला वाटतं बिन बंदीतच गेला.
बंद
सगळं
त्याच्यामुळे हिंदकेसरी पद हे चारच भेटले, पण चारही टॉपच्या मैदानातलेच आहेत. आणि जर जेव्हा बंदी नसती ना तर त्याचे रेकॉर्ड असते.
आदेश, अ, पत्रामध्ये अ, अशी पण काही गोष्टी होत्या की खरोखर म्हणजे त्यांनी सगळ्या बैलांना एकत्र सामावून घेतलं. त्याच्यामध्ये सोन्यामध्ये कुठला पण बैल टाकला की खरोखर म्हणजे अ, नावारूपाला येतो म्हणतात ना, म्हणजे ह्या ह्यांनी सोन्या त्या बैलांना पण सोन्याचे दिवस दाखवले.
दाखवतो.
काय बोलतो?
कसं आहे त्याच्याविषयी जर सांगायचं झालं तर तुम्ही आतापर्यंत बघा त्याचा जो इतिहास आहे तो, की त्याच्या काळात तो ज्या ज्या बैलांच्या गळ्यात पडला ती ती बैल महाराष्ट्राची लाडकी झाली, हिंदुस्थानाची लाडकी
आता टॉपला आहेत सर्व.
बरोबर, खरोखर
झाली, सगळीच टॉपला पळतात आता, सगळीच. तुम्ही सगळी बघा, एक दोनच बैल अशी राहिली, सोन्या आणि लेंगऱ्याचा सुलतान, ती बैल आता म्हणजे उभी आहे.
बरोबर.
पण ही जोडी आहे ना लेंगऱ्याचा सुलतान आणि सोन्या, ही अजरामर जोडी.
या बिनजोड मधल्या अजरामर जोड्या आहे.
तुम्ही बघा इतिहास बघा त्यांचा की, आणि सगळ्यांनी, आणि समजा म्हणजे ज्या विरोधात सुद्धा गाड्या झाल्या ना ते लोक सुद्धा ह्या जोडीचे फॅन होते, म्हणजे पहिलं नव्हतं असं काय होतं.
बरोबर, बरोबर.
आणि
हा,
लेंगऱ्याचा सुलतान आणि सोन्या विरोधात पण पळाले, एकमेकांच्या विरोधात पण पळाले आणि
हो हो हा, मग त्या विरोधात सुद्धा गाड्या झाल्या.
विरोधात पळाले, नंतर महबूबची गाडी मारली ना एक,
एक
हा
म्हणजे त्यांची
अं,
येस,
महबूबची टॉपला बोलवते होती महबूब,
अस-
हा, म्हणजे एकत्र सुद्धा पळाले
महबूबला टॉपला मारलेली त्यांनी.
बरोबर.
आणि विरोधात सुद्धा पळाले. पण सोन्याचं जर तुम्ही आता म्हणला ना की सोन्याचे दिवस,
विरोधात सुद्धा
हम्म,
त्याचं नाव आहे ना जसं सोन्या, तसं सोन्या नाव हे इतिहासात पण सोन्यात सुवर्णच अक्षरात आहे.
खरोखर.
ह्याच्या आधी पण सोन्या झाला आपला जिंतीचा सोन्या, दादांनी बघा त्याचा सो म्हणजे देवाऱ्यात फोटो ठेवलाय
बरोबर.
देवारात फोटो आहे त्याचा.
येस,
आणि रोज पूजन होतं त्या फोटोचं. तसंच की सोन्यानं सोन्याचे दिवस दाखवले सुद्धा, आणि अजूनही तुम्ही त्याच्याकडे आत्ता पण बघा की ती एक ही वाटते ना की बाबा अजून पण मी ज्या बैलाच्या गळ्यात पडेल त्याला मी चर्चेत आणेल, म्हणजे त्याच्याकडे पॉझिटिव्ह ऊर्जा आहे.
खरं खरं खरं. अं, नुकतंच आपल्या घाटाचा राजा अर्थात मन्या अ, राजू जवळेकर नानांचा जो आपला घाटावरचा राजा मन्या, त्याचं निधन झालं.
हम्म
पण अ, त्या बैलाने अ, म्हणजे म्हणतात ना, अ, खूप अ, त्याचा पण खूप न्याव केलं,
नाव केलं त्याने,
चर्चा
त्याचा इतिहास होता.
रेकॉर्ड आहे.
खरोखर म्हणजे असे अशी बैल म्हणजे अशा ही जी लक्ष्मी आहे प्रत्येकाच्या दावणीला भेटणं खूप ही लोक भाग्यवान आहे. पण आत्ता आपण ह्या सगळ्या ब- परिस्थिती बघतोय, काय वाटतं? कारण का प्रत्येक महादेवाच्या नंदी हे आपलेच आहेत, मनाला थोडी हळहळ वाटतेच.
बरोबर.
काय म्हणता या सगळ्या गोष्टीबद्दल संकेत?
अं, राजू शेठ जवलेकरचा मन्या, त्याच्यासारखा बैल तर होणारच नाही.
हम्म.
आणि म्हणजे अशी आता खंत वाटते की आता जेव्हा चार गाड्यांच्या ज्या सेकंदाच्या शर्यती होतात, पण अशी त्या बैलाची कमी भासते आणि त्या बैलाशिवाय मजा पण नव्हती आणि त्या बैलाचा रेकॉर्ड कोण तोडू शकत नव्हता.
सेकंद हा.
राजू शेठ जवलेकरांबद्दल बोलायचं झालं तर आमच्या इथे एक महाराज करून बैल पळत होता.
हम्म.
दोन हजार तेरा साली त्यांनी एकवीस लाख एकावन्न हजाराला त्या साली घेतलेला महाराज बैल.
महाराज बैल.
हा हा चांगला पळायचा बैलाला.
सप्त हिंद केसरी बैल आहे तो, सात वेळा हिंद केसरी झालेला बैल.
तो बैल सुद्धा त्यांच्या दावणीला आमचा म्हणजे होता.
पण अ, आदेश, आत्ताच्या घडीला म्हणजे आपण आता बघतोय जसा जसा काळ लोटत गेला आपण जुन्या बैलांचा इतिहास बघत आलोय, नवीन पण बैल आता येतात आहे.
हा
एकंदरीत काय वाटतं म्हणजे ह्या बैलांचा इतिहास आणि ह्यांचा आदर्श घ्यावा?
कसं आहे माहितीये का, नशीब आहे नशीब. बघा आज म्हणजे आपण सगळे एकत्र भेटलो. ही लक्ष्मी किंवा बाकीच्या इतर दावणीला महाराष्ट्रात असंख्य अशी बैल आहेत जी पळाली. मी तुम्हाला नामवंत काय बैलांची नावं सांगितली बघा, आणि जी बैल आहेत अजून, नशीब आहे आपलं. आभार माना त्या देवाचे, ह्या मालकाचे आणि ह्या नंदींचे, की आपल्याला हे समोर बघायला भेटलं.
खरं खरं.
व्हिडिओ कॉलवर सुद्धा मी आता काही लोकांना बैल दाखवतो ना सोन्या, तर रडतात लोक. बघा आपलं नशीब आहे की आपण ह्यांच्या समोर आहे. आणि ह्यांचा आदर्श आदर्श हा घ्यायचा विषयच नाही हो. म्हणजे आदर्श नाव जर घेतलं ना तरी त्या म्हणजे बैलांना की हा असा बैल पळायचा, म्हणजे काय याच्याविषयी व्यक्त होताच येणार नाही. की हे बघा ना समोर बघायला भेटतं आपल्याला, किती मोठी गोष्ट आहे. लोक बाहेरल्या राज्यातनं आता म्हणजे मला वाटतं की सोन्याला एक ना एक युपी वरनं भेटायला सोन्याचा एक फॅन आलेला, म्हणजे त्या साईडला पण त्यांच्या साईडला बघा, राजस्थान साईडला, हरियाणा त्या साईडनं
हरियाणामधून आहे.
हरियाणामधून पण.
पण हा येतात, म्हणजे भरपूर लांब लांब लोक येतात सोन्याला भेटायला.
बरोबर.
म्हणजे हे ना हे वैभव आहे आपलं महाराष्ट्राचं, हे सोनारपाड्याचं वैभव नाही, हे पन्नास पन्नासचं म्हणजे हे नाही, आपण असं नाही म्हणू शकतो हे व्यक्तिगत आहे, हे वैभव आहे महाराष्ट्राचं.
महाराष्ट्रात. खरं
अशी महाराष्ट्रात असंख्य हिरं आहेत अजून, आणि लोकांना हे भेटलं पाहिजे. कसं होतं आता आपण बघतोय हे समोर लाईव्ह वगैरे दिसतं, पहिलं असं काही नव्हतं. माझं प्रत्यक्ष शौकीनांना असं मत आहे की तुम्ही ही जी जुनी बैल आहेत ना सगळ्यांना भेटलं.
खरं खरं.
आपला मानक्या अजून आहे बरं का, तुम्ही मानक्याला जर भेटायला कधी गेला ना, कडेगावमध्ये बैल आहे, बैल
हम्म.
विजय
जर तुम्ही बघितला ना असला जबरदस्त बैल ठेवला ना, अजून भिताडच्या भिताड बैल ठेवला, हे तब्येत एकदम मेंटेन, आणि रोज त्या बैलाची अशी निगा, असा शुभ्र बैल ठेवला सोन्यासारखं. निगा म्हणजे त्याची अशी आहे की त्याला कसलंच हे नाही, म्हणजे तो असा राजासारखा राहतोय आणि सगळे सेवक त्याचे.
खरं
आणि खरंच हे राजे आपल्या साम्राज्यात त्यांनी वैयक्तिक आपलं राज्य तयार केलं आणि त्या राज्यात त्या राज्यात ते अजून राहतायत, तर आपण त्या राजांना भेट देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
त्यांनी त्याच्या ताब्यात चालवला.
आणि माझं खरंच सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही हे जे जुने बैल आहेत ना भेटा, बरेच बैल आहेत अशी, सोन्या झाला, आपला मानक्या झाला, उदयदादांच्याकडे दोन बैल पळतात बघा, बटर आणि बंड्या आहेत ती बैल, नंतर वारुंजीचा बाहुली आहे, अशी बरीच बैल आहेत.
बटर बंडल आहे बघितलं मी.
अजून जुनी बरीच बैल सांगता येणार नाही, अशी असंख्य बैल आहेत जी आहेत अजून. महाराज सुद्धा आहे बघा, पाटणच्या भागात महाराज आहे, म्हणजे पाटण जे आपलं आहे ना त्या पाटणच्या तिथं कुठल्या तरी गावात तो बैल आहे, जे आता महाराज संकेतनं सांगितलं सप्तहिंद केसरी, तो सप्तहिंद केसरी बैल झाला, फार सुंदर बैल झाला तो.
हम्म.
अशी बरंच बैल आहेत, आपण भेटलं पाहिजे, कारण हे वैभव आहे ना, हे एकदा गेलं किंवा महाराष्ट्रातनं हे वैभव आपल्या म्हणजे कधी न दिसणारं झालं तर परत फक्त आठवणी राहतात. आणि आपण काय करतो, अरे फार सुंदर होता, पण असताना जर भेटला ना की तो एक अविस्मरणीय क्षण होता आपल्या आयुष्यात.
Yes yes
मला असं वाटतं की हे सगळ्यात महत्वाचं.
येस. संकेत, आपली जी लक्ष्मी आहे, आपला जो बैल आहे, मैदाना कंटिन्यू होतच आहे, पण कधीतरी वाटत होतं की आज ना उद्या आपला बैल थांबणार म्हणून, पण दुर्दैवाने अं, सोन्याच्या जेव्हा पाहायला झालं तेव्हा खरोखर म्हणजे अख्ख्या तमाम शर्यत शौकीन लोकांना अं, तो क्षण म्हणजे म्हणतात ना की तो पळायलाच पाहिजे, की कुठेतरी थांबलं. काय वाटत होतं की तुला त्याबद्दल?
अ, बैल आता थांबला तरी पण म्हणजे आम्हाला काय हरकत नाही, कारण की बैल उभा फक्त राहिला ना नीट तरी पण खूप आहे आमच्यासाठी. आणि प्रेक्षकांची इच्छा आहे की पळायला पाहिजे, तशी आमची पण इच्छा आता म्हणजे होती की बैल पळायला पाहिजे, पण आता बैलाकडे बघून असं वाटतंय की बैल फक्त जा- दावणीवर नीट उभा राहिला तरी आमच्यासाठी समाधान आहे.
समाधान आहे.
कारण की त्याच्या वयाच्या जास्त वय म्हणजे वयापेक्षा जास्त असलेली बैल पळत होती. आता तुम्ही मन्याचं नाव घेतला, तो सुद्धा सोन्याच्या जास्त वयाचा आहे आणि मुंबईमध्ये पण आहेत. तर आपण आम्हाला पण असं कधी कधी वाटतो की एवढे वयाची बैल, सोन्याच्या जास्त वयाची बैल पळत होती, तर आपला सोन्या पण पळायला पाहिजे होता. पण सोन्याने जेवढं कमी कालात त्याचं नाव केलं ना, तर आम्हाला आता असं वाटतं की फक्त बैल जागेवर उभा राहिला ना तरी आम्हाला समाधान आहे.
अं, माझा शेवटचा प्रश्न संकेत, तुला एकंदरीत ह्या महाराष्ट्राच्या जनतेला सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास हे काय संदेश, कारण का जयदादा पाटलां पाटील आणि त्यांचे जे सगळे सहकारी आहेत, एक म्हणतात ना की अं, म्हणजे ही मेहनत बघायची असेल ना तर ह्या दावणीला या, या सगळ्या गोष्टी बघा, म्हणजे त्या बैलाला वैरण घालण्यापासून सगळ्या गोष्टी. काय एक महाराष्ट्राच्या जनतेला तू एक संदेश देतो ती खरं शर्यत क्षेत्र कसं असलं पाहिजे?
मी जी आता नवीन पिढी आले ना आता या क्षेत्रात, जे वाईट कमेंट करतात त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही तर सोन्याचा इतिहास बघितला नसेल तर तुम्ही यूट्यूबवर जा, कोणाला पण विचारा की सोन्याचा इतिहास काय. आणि जेव्हा सोन्या पलत होता ना तेव्हा बंदीच्या काळात शर्यत पण कोण करत नव्हता. आणि आताची जी यंग पिढी आली ना ते म्हणजे वाईट बोलतात, त्यांनी कधी घरी या आणि बैलाला जो त्रास होतोय ना तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्याने बघा आणि नंतर तुमची प्र म्हणजे हे काय काय असेल बोलायचं असेल तर तुम्ही ते येऊन बघा आणि काय त्रास होतोय तुम्ही येऊन बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की बैल आम्ही का पलवत नाही.
प्रतिक्रिया.
आणि राहिला प्रश्न सोन्याप्रेमींसाठी, सोन्या आता पायाला त्रास होतोय म्हणून आता काय सध्या व्यायाम पण नाही बैलाला आणि फेरे पण नाही, रेस तर लांबचीच गोष्ट राहिली, फेरे पण सुद्धा काढत नाही त्रास असल्यामुळे. पण जे नाव सोन्याने केलं आहे ते नाव चालू ठेवायला आता एक आपण वा वासरू बोला काय एखादा बैल घ्यायलाच लागेल, कारण की पन्नास पन्नास नंबरचं नाव त्यांनी जर असा अजरामर ठेवला आहे तर त्याचं नाव चालवायसाठी आम्हाला एक बैल घ्यायला लागले आणि त्या शोधात आता आम्ही आहे. तसे आहेत बावरे आहे, जोकर आहे, पण टॉपमध्ये खेळण्यासाठी आम्ही बैल घ्यायच्या शोधात आहे. आणि सोन्याप्रेमींसाठी नक्की सोनारपाड्याचं नाव हे दिसेल.
तर मित्रांनो, अ, अशी आपली सोनारपाड्या सोन्या पन्नास पन्नासची धावण आणि त्याचबरोबर अ, मेहनत काय असते, त्याच्या मागे काय परिश्रम असतात ते आपण ह्या मुलाखतीतून जाणून घेतला. जाता जाता हेच सांगू इच्छितो की या महादेवाच्या नंदीला, ह्या शिवशंकर देवाला की सोन्या लवकर बरा होऊ दे आणि का त्याच्यावरचं जे त्याचं आजारपण आहे त्याच्यामधून तो लवकर बरा होऊ दे. धन्यवाद.
धन्यवाद.